Good morning. उठला Leo. चला आता आपण ना वॉकिंगला जाऊ, रानात जाऊन येऊ, थोडं फिरून येऊ. हा म्हणजे बाळाला फिरायला नाही चलो रानात, रानात जाऊन येऊ आपण थोडंसं. चलो रे चलो, हळूच ना Leo. Leo ठेव. लय पळत येते. धरला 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 धरली हो, थांब. आता आम्ही आलेलो आहोत रानातून आणि Leo काय करतोय, बादली फोडतोय Leo. हो चल जेवण करेल. अयो दे मम्मा, यांनी बादली घेतली, बादली घेतली, बादली घेतली. डिंग डिंग डिंग. छोडो छोडो छोडो. Leoच्या तावडीतून मी बादली सोडवली. Leo जेवण चाललंय बरं का Leoचं. या पोझिशनमध्ये Leo जेवायला आणलं की असं झोपून घेतो यो. पाय दुखतोय ना, जाऊ आपण हॉस्पिटलमध्ये. हा त्याला बैलगाडीचा आवाज आलाय आता. आणि आता Leo पळाला. Leo गेली बैलगाडी. चलो चलो. ए, तू एक काय त्या झाडांच्या मागं लागलास. Leo नको ना रे खड्डा करू, झाड वाळून जाईन. नको Leo, लय मारला आता, लय मारला. पडायला लागलाय बरं का. कुठे आहे Leo? Leo कुठं गेला? सापडती का माशी? माशी माशी.
या इकडं चल. गेली उडून. कोण? बस रे चल. याला काय खजाना सापडलाय काय नाही इथं? Leo नको ना रे. लय मारला. हो इकडं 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 चल इकडे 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 चल पाठी या. बस इथं गपचूप खाली बस. पाईप बस खाली. हां घे चल, घे तोंडात बस. Leo मॅच बघतोय. श्रेयस आहे, चांगला खेळत होता कोहली, तर आवड झाला. आवडते Leoला टी व्ही बघायला. Leoला अंधार येतोय. श्रेयसला बघतोय, टी व्ही बघायला आवडते. Leo मॅच बघतोय, काय कळत आहे काय नाही. <laughs> Leo मांजर. ओ Leo थांब, मारू नको तिला. छोटं बाळ आहे, गेलं पळालं पळालं पळालं. बरं झालं पळालं. गेलीच खाली ती गेली. तिला माहीत नसेल रे बिचारीला, इतका मोठा डॉन आहे इथं. छोटं पिल्लू इथे कुठून तरी आलं. मांजरीचं पिल्लू कुणी सोडलंय? हा ते काय आता आतमध्ये होतं. ते काय आलं तर Leo पळतोय त्याच्या मागं. काय Leo गेलं गेलं गेलं. बादली रे ती, तिथं वास येतोय ना तिचा. लोक असे सोडून देतात पिल्ल. कुठं गेली? थांब, कुठं गेली हो? बघ का इकडं. Leo गरम झालंय तुला, झोपा. केस कसे उडत आहेत Leoचे. गरम झालंय Leo. Leo भाऊ Leoला खजाना सापडलाय घरात पण. Leoला लय खजाना सापडलाय बघ, पोखरीतोय Leo. माती नाही ती येडिया. हा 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 हा. बावळ्या, हा बावळ्या. मातीत तर मातीत तर करीत आम्ही फरशीवर करत आहे तसं. चला घे इकडं चल. Leo बीळ पडतील पायपाला. पाणी आले आंघोळ करू आपण. हा कधी येईल पाणी? उद्या नाही तर परवा. प्रेशर प्रेशरमध्ये छान छान. Leo बीळ पडतील ते पायपाला. चल चल तिकडं हरभरा खाली चल, चल इकडे चल चल चल. एवढं कळतंय तुला? त्याच्यात सोडायचंय पाणी, पाईप आणून ठेवलाय. बर बर हां सोड त्याच्यात. अगं माझं बाळ किती हुशार आहे. सोड, हां सोड त्याच्यात. त्याच्यात सोडून भरायचं आहे पाणी. पातीला भर म्हणतोस ना, आलंय माझ्या लक्षात. हां सोड. अयो किती हुशार आहे बाळ माझं. वाट बघतोस माझी. कर ना चालू, तुला शिकवलंय मी चालू करायला. माठ्या बंद कोण करणार? बैलगाडीचा आवाज आलाय Leoला. कुठे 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 Leo? ते पोरं बघत आहेत तुझ्याकडं. पोरं म्हणजे कसलं कुत्रं आहे? कुठलं नाही, Leo आहे माझा Leo. आता ट्रॅक्टर जम्पिंग जपाक. चला झालं, संपली ड्युटी. चला. हा पिल्लू छोट गेलं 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 गेलं.
स्वस्तातलं खेळणं आहे Leoचं. ग माझं बाळ, काही पण द्या फक्त खेळायला द्या ना. टिंक चिक टिंक कॅच. हो, चावीत नको बसू, खेळायला दिलंय पळायला त्याच्या माग बाटलीच्या. दाखव तिकडं दे आमची बाटली. उठ उठ, याला नुसतं चावायला लागत आहे. कुठं गेला Leo, कुठे गेला Leo? Leo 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 इथं बसला. Leo किती छान फुलं आलेत, छान छान, इतके छान फुलं आलेत गुलाबाला. आणि माझं बाळ कुठं गेलंय? मी बसू इथं. Leo Leo Leo, बसवलं का नाही तुला बरोबर बाटली दिल्यावर? गपचूप खाऊ नको बरं का. Leo लागलाय माशा पकडायला. दाखव Leo, कुठं गेली माशी? कुठं गेली Leo? माशी पकडतोय माशी. किती काम करतोय माझं बाळ, माशा पकड, किती काम करतोय, माशा पकडतोय. Leo बस खाली चल. Good evening Leo, good evening म्हण चल सगळ्यांना. किती छान कान दिसतात माझ्या बाळाचे. हा Leo लहान असताना कसं एकच कान उभा राहिला होता, दुसरा कान उभाच नव्हता राहत. Leo Leo पोट वाजतंय काय तुझं? किती छान कान दिसते ते, छान छान माझ्या बाळाचे. गुद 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 गुद.
लोटू, हा लोटू लोटू, चल रे झोपायला. Leo झोपायला चाल, रगील चल इकडे चल. सनसेट काय दिसलं काही नाही याला, काय दिसलं. Leo बाई कुठे गेली Leo बाई? होतं का कोण? काय स्पीड आहे, काय स्पीड आहे, काय स्पीड आहे. हा कोण दिसतंय? कोण आहे? मला दाखव कोण आहे. अरे कोण आहे बाई? चल या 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 इकडं. तो ते पाण्याला आल्यात Leo. हा कसं घेऊ त्याला आता? तू काय छोटा आहे उचलायला? बेल्टाला कशाला नाही ऐकत. यो जाऊ दे त्यांना, ये इकडं चल. घाबरतात त्या. Leo ते पुढून आलाय. Leo जाऊ दे त्यांना, चल. गेल्या गेल्या गेल्या. हा गेटमध्ये आलाय तो. हा नाही ते परत तुम्ही आल्या ना तिकडून, मग परत तुम्हाला सुखरूप पोहोचवायला परत येईल. हा वाट लावायला. चप्पल घेऊन बाळा झोपायचं असतं रात्रीचं. चल Leo, अरे झोप रे राजा, झोप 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 झोप, खेळू खेळू खेळू.
तिकडं धरला धरला धरला. चल लपाछपी खेळू आपण, चल चल चल. धरला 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 Leoला. कुठे गेला Leo? धरला. दे आमची बाटली, दे आमची बाटली, दे आमची, दे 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 दे. कुठे गेला Leo? कुठे गेला कुठे गेला कुठे गेला कुठे गेला Leo? Leo कुठे गेला? घोडा इकडं लपून बसलाय. धरला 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 धरला. ब धरला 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 धरला. Leo कुठे गेला? Leo कुठे गेला? धरला धरला धरला. टग्ग्या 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 टग्ग्या. अगं माझं बाळ टग्गो. पप्पी घेऊ Leo तुझी. Leo good night म्हण सगळ्यांना. चल Leoकडून सगळ्यांना गुड नाईट, बाय.